आणि सरकारने धनगर समाजाचं धनगड ही जमात महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नाही असं ॲफिडेविट देऊन सुद्धा अद्याप धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळत नाही. तर कुठंतरी दुजाभाव होतो असं वाटतं.
नाही, दुजाभाव तर अनेक विषयामध्ये होतोय, धनगरांच्या बाबतीमध्ये तर होतोय, पण ओबीसी बाबतीमध्ये तर अनेक समाज असे आहेत की जो ओबीसीचा दाखला मागायला अर्ज केल्यानंतर चार चार महिने त्यांना दाखला मिळत नाही. त्यांना जमिनीची, अरे जमीन नाही ना. आता वडार समाजाकडे जमीन आहे, रामू समाजाकडे जमीन आहे, कुडमुडे जोशीकडे जमीन आहे, नंदीवाल्याकडे जमीन आहे, मर्याच्या गाडेवाला, कडक लक्ष्मीवाला जमीन आहे का यांच्याकडं? नाही ना या लोकांच्याकडं. किंवा हा जो छोटा समाज असेल, डवरी समाज असेल, गोसावी समाज असेल, गडसी समाज असेल, गोंधळी समाज आहे, इथं काशी कापडी समाज आपल्या पंढरपूरमध्ये आहे, माळा तयार करणार आहे का त्यांच्याकडे जमीन? सरकार काय पुरावा मागतं की तुम्ही जमिनीचे पुरावे द्या. आणि एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा आमच्याकडं दाखला नाही ना जन्माचा. भटका समाज कशाला म्हटलं जातं आहे, ओबीसी समाज कशाला म्हटलं जाते? भटकी लोकं या गावातनं त्या गावात जातात, त्यांचा जन्म एखाद्या गावात झाला पण त्याला त्या काळात काय माहीत आहे की ह्याची नोंद करायची असते ग्रामपंचायतला, ह्याची नोंद करायची असते, जन्माचा जन्म झाल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर नोंद करायची असते, हे लोकांना माहीत नव्हतं, अज्ञान होतं त्या काळामध्ये. आणि म्हणून आज आमच्या ओबीसी बांधवांना सुद्धा मागणी केल्यानंतर चार चार महिने त्यांना दाखला मिळाला जात नाही. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये तर आम्ही भूमिका मांडली की राज्य सरकारनं धनगर जमात या राज्यामध्ये अस्तित्वात नाही हे शपथपत्रावरती लिहून दिलं आहे हायकोर्टामध्ये, मी म्हणतोय म्हणून नव्हे. तर आमची मागणी सरकारकडे ही आहे की तुम्ही आता तत्काळ एस टीचे दाखले द्यायला चालू करा.
दहा वर्ष झालं.